बाळासाहेबांना अधिकार दिला पाहिजे, ज्यांनी साखर कारखानदारी अतिशय उत्तम चालवली. मंत्रिमंडळामध्ये काम करत असताना ते शेतीमंत्री होते, मी शेतीमंत्री होतो. देशातल्या सगळ्या शेतीमंत्र्यांचं काम मी जवळून बघत असे आणि ज्या ज्या वेळेला देशाच्या शेतीमंत्र्यांच्या बैठका व्हायच्या त्यावेळेला शेतकऱ्यांचे खरे प्रश्न मांडून त्याचा मार्ग काढण्याच्या संबंधीची भूमिका मांडण्याच्यासाठी जे शेतीमंत्री पुढे होते त्याच्यामध्ये पहिला नंबर हा बाळासाहेब थोरातांचा होता. आणि अशा लोकांच्यावर आज आम्ही विचार करतोय की यांच्या हातामध्ये तुम्ही लोकांनी राज्य उद्या दिलं तर त्यांच्या मार्फत हे सगळे प्रश्न आणि हे सगळे नवीन कार्यक्रम कृषीमध्ये आणण्याच्यासाठी कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही.